दिनांक 9/3/2025 रोजी एका 5 वर्षाच्या लहान मुलीने स्वतःच्या वाढदिवसानिमित्त रमजान महिन्याचा पहिला उपवास ठेवला. ग्लोबल मराठी न्यूजचे संपादक फारुख शेख यांचे नातू व F Marathi न्यूजचे संपादक सरफराज शेख यांची मुलगी इनाया फातिमा सरफराज शेख यांचे इंडियन जर्नालिस्ट असोसिएशन मीडिया व स्मार्ट अहमदनगर न्यूजचे संपादक नासिर सय्यद यांच्या हस्ते ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला.
मैंने अल्लाह के वास्ते रोज़ा रखी और रखूंगी.
किसके हस्ते रखी रोजा?
अल्लाह के वास्ते.
हाँ.